आपल्या देशामध्ये आजपर्यंत अनेक संत होऊन गेले, आजही अनेक संत स्वतःला संत म्हणून मिरवतात, परंतु या सर्वात सर्वश्रेष्ठ संत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आहेत. राष्ट्रसंतांनी जो जीवन जगण्याचा व राष्ट्राच्या उद्धाराचा मार्ग दाखविला त्या मार्गाने आपल्याला जाणं आवश्यक आहे. मोठमोठ्या मंदिरात जाऊन समाजाचं प्रबोधन होणार नाही, राष्ट्रकार्यही होणार नाही, परंतु संतांनी दाखवलेला जो मार्ग आपण निवडला तर निश्चितच समाजाचं आणि राष्ट्राचीही प्रगती होईल, असं मत भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार श्री सुनीलजी मेंढे यांनी मांडले. ते लाखनी येथे आयोजित वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज साहित्य संमेलनात उद्घाटक म्हणून बोलत होते. ते उद्घाटक म्हणून बोलताना पुढे म्हणाले,
उद्घाटन झालं असं उशिरा का होईना मला म्हणण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन आणि या साहित्य संमेलनाचं उद्घाटन झालं अशी मी घोषणा करतो. मित्रांनो, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या साहित्याचं संमेलन व्हावं ही संकल्पना निश्चितच आपल्या सर्वांच्या प्रेरणेने ज्यांना सुचली असं मी सर्वप्रथम रक्षकदादांचं मी अभिनंदनही करतो आणि त्यांचा आभारही मानतो की आपल्यामुळे किमान संकल्पनेमुळे सर्वदूर आणि सर्वसामान्य माणसांपर्यंत आपल्या तुकडोजी महाराजांचं साहित्य पोहोचवावं ही आपली तळमळ आणि आज हे सर्वदूर असे संमेलन व्हायला लागले, त्याची प्रेरणा आपण दिली. मित्रांनो, आपल्यामध्ये सर्व मंडळी, ज्येष्ठ मंडळी, श्रेष्ठ मंडळी ज्यांना साहित्याचा अभ्यास आहे आणि विशेषतः संत तुकडोजी महाराजांच्या साहित्यावरती ज्यांचा विशेष अभ्यास आहे, सगळी मंडळी इथे बसलेली आहेत आणि त्यामुळे मी त्या साहित्यावरती खूप काही बोलणार नाही, परंतु काही गोष्टी निश्चित मला सांगता येतील की ज्या तुकडोजी महाराजांचं संपूर्ण आयुष्य, ज्यांना आपण राष्ट्रसंत अशी पदवी दिली, ती संपूर्ण विशेषतः ग्रामीण भागामध्ये गेली आणि त्यांचं जे काही विशेष कार्य झालं ते गावागावात त्यांनी छोट्या छोट्या गावात कीर्तनाच्या माध्यमातून, विशेषतः खंजिरी असं त्यांचं आवडतं वाद्य होतं, त्या भजनाच्या माध्यमातून आणि कीर्तनाच्या माध्यमातून सर्व त्यांचा हा आचार विचार स्वतःचा त्यांनी सर्वदूर पोहोचवला. आणि त्यावेळेस हे असं उत्तम साधनही होतं. लोकांचं शिक्षण कमी होतं आणि लोकांमध्ये बाकी सगळं ते साहित्य वाचन, त्यावेळेस टीव्ही नव्हती, त्यावेळेस मोबाईल नव्हता, त्यावेळेस भजन आणि कीर्तन असे चांगलं योग्य असं साधन होतं की लोकांपर्यंत चांगले विचार आचार पोहोचवावे. विशेषतः आपण संत त्यांना म्हणतो ज्यांनी हिमालयात ज्यांनी साधना केली असेल किंवा मोठ्या ह्याच्यात त्यांनी खूप आपलं आयुष्य आध्यात्मिक जीवनात घालवलं असेल.
आणि मोठी दाढी, भरपूर केस, असं जटाधारी, असं आपल्या साधारणतः आपल्या चेहऱ्यापुढे संतांचं असं एक रूप येतं. परंतु तुकडोजी महाराजांचं असं काहीच नव्हतं. त्यांना दाढी पण नव्हती, केस पण, मी जे काही आपण त्यांचं फोटो बघतो त्यात केस पण कमी होते. परंतु मला असं वाटतं की त्या हिमालयात जाऊन तपसाधना करून आणि स्वतःच्या मोक्षाकरता साधना करणारे त्या संतापेक्षा तुकडोजी महाराजांचं कार्य निश्चितच मोठं आहे. कारण की त्यांनी संपूर्ण आयुष्य आणि संपूर्ण कार्य हे सर्वसामान्य लोकांना त्यांचं जीवन कसं असावं, त्यांच्या आपण आता त्याचा पाप पुण्याच्या संकल्पना देतो वेगवेगळ्या पद्धतीने, त्या पाप पुण्याच्या संकल्पना त्यावेळेस लोकांना कळायच्या, परंतु आता नेमकं कसं वागावं, कसं बोलावं, कसं आचरण करावं आणि विशेषतः ग्रामीण भागातली जी काही आपली त्यावेळेसची सामाजिक पद्धती होती, अशा लोकांना त्याची गरज पण होती. त्या सगळ्यांना अशा वेगवेगळ्या भजनांच्या माध्यमातून त्यांनी जे समाज प्रबोधनाचं काम केलं, मला वाटतं तिथले कुठल्याही मोठ्या संतांपेक्षा त्यांचं कार्य निश्चितच श्रेष्ठ आहे. आत्ताची जी चढाओढ चालली आहे ती मोठे मोठे मंदिरं, देवालय आणि त्यातली ती हजाराची रांग, 5,000ची रांग, 25,000ची रांग, अशी रांग लागायला लागली आहे देवालयामध्ये विशेषतः. आणि त्या रांगेनुसार त्याची उंची, त्यांची सगळी ती महत्व, असं सगळ्यांचं महत्व वाढायला लागलं. परंतु हे काही देवालय नव्हे आणि हे काही समाजाला प्रबोधन करणारं आमचं स्थान पण नव्हे. आणि म्हणून आजही आजच्या काळात सुद्धा वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं साहित्य आपल्या सर्वांना, विशेषतः त्यांच्या ग्रामगीतेतून त्यांनी जे काही मांडलं आहे ते आजही जसं तसं आपल्या सर्वांना लागू होतं आहे. त्याचं वेगळं वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून नुसतं ह्या मोठ्या मोठ्या मंदिरात जाऊन आणि मोठ्या मोठ्या मंदिरात मोठ्या मोठ्या देणगी देऊन समाज प्रबोधन होणार नाही, राष्ट्रकार्यही होणार नाही. तर निश्चितपणे अशा संतांचा, ज्यांनी खरं आपल्याला आयुष्य कसं जगावं हे आपल्या साहित्यातनं मांडलं, अशा राष्ट्रसंतांचा विचार आपण दूरपर्यंत नेऊन त्यातूनच ह्या समाज निर्माणाचं, नवराष्ट्र निर्माणाचं आणि आजचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींना जे अपेक्षित आहे, संपूर्ण जगाला मार्ग दाखवणारं असं आमचं राष्ट्र, असं राष्ट्र निर्माण करण्याचं काम यातूनच खरं चांगलं होणार आहे असं मला वाटतं.
मित्रांनो, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव आशानी पावायचा नाही रे. ह्या साध्या ओळीतून आपण साधना आणि तप कसं करायचं, कसं आपलं अपेक्षित आहे साधना करण्याचं का, हे त्या राष्ट्रसंतांनी मांडलं. साध्या ओळी कोणालाही दुसऱ्या वर्गाच्या मुलापासून तर मला वाटतं खूप मोठ्या विद्वानासुद्धा जी भाषा कळेल अशा भाषेत एवढ्या गोष्टी मांडता येतात, ते खरं राष्ट्रसंत. आणि म्हणून त्यांना त्यावेळेस कळलं की बा या देशामध्ये अनेक समाज, पंथ, धर्म ही सगळी निर्माण झालेली आहे. यातून सगळं कुठे ना कुठे लोकांना वेगळं काढावं लागेल, माणुसकीचा धर्म वेगळ्या पद्धतीने शिकवावा लागेल. म्हणून या सर्वांच्या दूर जाऊन ज्या भाषेत आम्हाला कळेल, आमच्या ग्रामीण भागात कळेल, त्या भाषेत त्यांनी सगळं सांगितलं. आणि म्हणून हे सगळे संत मला वेगळे वाटतात. संस्कृतचे श्लोक पाठांतर करून उद्बोधन करणारे संत आणि जे मनाला भावेल, मनाला जे जुळेल ती आपल्या सर्वसामान्य भाषेत लिहिणारं लिखाण, साहित्य, हा फरक आहे. कदाचित आपण त्यांना विद्वान म्हणणार नाही, परंतु ती आमची गरज आहे याची आम्हाला सामान्य लोकांना, कारण विद्वान लोकांना सगळं माहिती असतं, त्यांना सगळं कळतं, कळत आम्हाला नाही. म्हणून आमच्या भाषेत असलेलं साहित्य हे आमच्या दृष्टीने केव्हाही श्रेष्ठ आणि म्हणून त्यांचं कार्य, आणि विशेषतः त्या काळात आज आदरणीय मोदीजी विषय मांडतात, महिलांचं सबलीकरण, सक्षमीकरण, राष्ट्रसंतांनी त्यावेळेस तो विषय मांडला. आमच्या घरची स्त्री आणि आमच्या घरची लक्ष्मी जर संस्कारित झाली, आमच्या घरची आई, आमच्या घरची बहीण जर सगळ्या दृष्टीने सक्षम झाली, सुशिक्षित झाली, तर निश्चितपणे आमचं कुटुंब आणि ह्या अनेक कुटुंबासोबत समाज हा सक्षम होईल, हे त्यावेळेस त्यांना सुचलं. युवकांनी सुद्धा आज आदरणीय मोदीजी नेहमी युवकांवरती बोलतात, उद्याची पिढी, उद्याचा आमचा देश पुढे नेण्याचं काम हे युवक करणार आहेत. आपल्या रक्षकदादांनी बरं म्हटलं की खरं तर त्या युवकांना सगळं सांगायची गरज आहे, पण तो युवक सगळीकडेच मिसिंग असतो, कुठल्याही कार्यक्रमाला मिसिंग असतो, कुठल्याही चांगल्या कार्यक्रमाला, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
त्यांना सगळ्यांना आजकाल ते रात्री चालणारे ते कार्यक्रम जास्त आवडतात. असो, ते तर ते त्यांना मग थांबून चालणार नाही, परंतु तुम्ही खरंच तुम्ही जे एक संस्कार का जे वर्ग चालवता ते निश्चितच चांगले आहे. मला अनेक 2-3 संस्कार वर्गात जायचा अनुभव आहे आणि असे आपल्या योग आला आणि मला वाटतं साहित्य संमेलनाला मी हे चौथ्यांदा आपल्या साहित्य संमेलनाला येत असेल. आधी कदाचित मी खासदार नसेल तेव्हाही या कार्यक्रमाला आलेलो आहो आणि आज तर आपल्याला मला उद्घाटक म्हणून बोलावलं, त्यामुळे अजून बरं वाटलं. आणि असे हे साहित्य संमेलन सतत होत राहो. राष्ट्रसंतांचा विचार आपण जेवढा काही प्रचार प्रसार आणि विचार, आचार आणि साहित्य सामान्य मंडळापर्यंत, सामान्य लोकांपर्यंत पोहोचेल, निश्चितच समाजाला दिशा दाखवण्याचं, या राष्ट्राला सांस्कृतिक मूल्य जपण्यापासूनच तर आंतरराष्ट्रीय कीर्ती देण्याचं सामर्थ्य वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या साहित्यात आहे, हा माझा ठाम विश्वास आहे. आणि म्हणून आपण या कामाकरता जे काही कार्य करतात आहेत त्या आपल्या सर्व कार्यांना माझा सलाम आहे आणि आपण हे कार्य असंच सतत चालू ठेवावं आणि याकरता माझ्यासारख्या सामान्य माणसाची जी काही मदत लागेल त्याकरता मी सदैव आपल्या पाठीशी सदैव उभा आहे.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.